मित्रांनो, ज्या गोष्टीची लाडक्या बहिणींना सर्वात मोठी भीती होती, आता नेमकं तेच घडत असताना दिसत आहे. निवडणुकीपूर्वी प्रचारसभेदरम्यान महायुती सरकारचे नेते असो किंवा महाविकास आघाडीचे नेते, सगळ्या नेत्यांनी मोठमोठी आश्वासने दिली. आम्ही राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी हे करू, गरिबांसाठी हे करू, ते करू, शेतकऱ्यांसाठी नव्या योजना आणू, बेरोजगारांसाठी नव्या योजना आणू, त्यांच्या हाताला काम लागेल असे नवे उद्योगधंदे सुरू करू, तीन ऐवजी पाच सिलेंडर मोफत देऊ, अशी मोठमोठी आश्वासने या आघाड्यांमार्फत देण्यात आली होती. निवडणूक झाली, महायुती सरकारला लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केले. प्रचंड बहुमताने महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं. मात्र सत्तेत येताच आता त्यांनी असा काही निर्णय घेतला आहे जो ऐकून लाडक्या बहिणींच्या पायाखालची जमीनच सरकणार आहे. काही अटी महायुती सरकारद्वारे ठेवण्यात आल्या आहेत, ज्यांची पूर्तता प्रत्येक लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेला करणे अत्यावश्यक आहे. आणि जर त्या अटींची पूर्तता लाडकी बहीण करू शकली नाही तर तिला लगेचच लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. होय मित्रांनो, अत्यंत शॉकिंग अपडेट आता पुढे आलेली आहे. महायुती सरकारद्वारे दोन कागदपत्रांच्या अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. ज्या महिलांकडे ही कागदपत्रे नसतील त्यांना ह्या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. तसेही लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवर अतिरिक्त भार पडतो आहे. एका मर्यादेपलीकडे खर्च करणे सरकारला देखील अशक्य होऊन बसणार आहे. त्यातल्या त्यात त्यांनी आश्वासन दिले होते की आम्ही दीड हजारांचा हफ्ता एकवीसशे रुपये करणार आहोत. आता त्याच वाद्याची पूर्तता करताना सरकारच्या नाकीनऊ येताना दिसत आहे. पंधराशे रुपयांवरून त्यांनी एकवीसशे रुपयांचा हफ्ता केला खरा, पण सोबतच दोन अटी अशा मांडल्या आहेत ज्यामुळे ह्या योजनेच्या लाभार्थी यादीतून अनेक महिलांना वगळल्या जाणार आहे. आणि राजू शेट्टी यांनी म्हटल्याप्रमाणे दोन कोटी चाळीस लाख लाभार्थी महिलांपैकी केवळ वीस टक्केच लाभार्थी महिला ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, ह्या नव्या अपडेटमुळे तमाम लाडक्या बहिणींचं टेन्शनच वाढलं आहे. राज ठाकरे यांनी प्रचारसभेदरम्यान असे म्हटले देखील होते की जर सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार नसेल, सरकार कुठल्याही अडचणींशिवाय राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे वर्ग करू शकत असेल आणि ही योजना म्हटल्याप्रमाणे दीर्घकाळ चालणार असेल तर मग मला योजनेबद्दल काहीच हरकत नाही. मात्र जर सरकारने निवडून येताच सत्ता स्थापन होताच ही योजना बंद केली किंवा लाभार्थी यादीतून अनेक महिलांची नावे वगळली तर मात्र गाजर दाखवल्याप्रमाणे हा प्रकार घडेल. तुम्ही केवळ वोट बँक भरण्यासाठी हा प्रकार केल्याचे उघड होईल. आणि मित्रांनो, राज ठाकरेंनी म्हटल्याप्रमाणेच गोष्टी घडताना दिसत आहेत. मित्रांनो, जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे एकूण पाच हफ्त्यांचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहेत. जेव्हा लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली तेव्हा ज्या महिलांनी ह्या योजनेचा फॉर्म भरला त्यांपैकी बहुतांश किंवा असे म्हणता येईल की जवळपास सगळ्याच महिलांचे फॉर्म ॲक्सेप्ट करण्यात आले. जास्तीत जास्त महिलांना ह्या योजनेमध्ये समाविष्ट करून घेण्याची सरकारची कल्पना होती आणि नेमक्या त्याच दृष्टीने त्यांनी पावले उचलली, जेणेकरून मॅक्झिमम घराघरात महायुती सरकारबद्दल एक सकारात्मक भाव निर्माण होईल, ज्याचा फायदा त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीत होईल. आणि मित्रांनो, नेमके तसेच घडले. लाडकी बहीण योजनाच गेम चेंजर ठरली. महाविकास आघाडीच्या नेत्यांना दारुण पराभवाला सामोरे जावे लागले आणि महाविकास आघाडीचे जे नेते निवडून आले ते देखील फार कमी मार्जिनने निवडून आले.
यावरून एक गोष्ट स्पष्ट होती की महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा हा प्रतिसाद होता. अनेक लाभार्थी महिलांनी महायुती सरकारला भक्कम पाठिंबा दिला. तसेच त्यांनी असे करण्यामागे निवडणुकीपूर्वी महायुती सरकारच्या नेत्यांद्वारे केलेली मोठमोठी आश्वासने देखील होती. जो सध्या दीड हजारांचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळतो आहे, त्यात वेळेनुसार आम्ही टप्प्याटप्प्याने वाढ करणार आहोत असे अजित पवार यांनी म्हटले होते. सुरुवातीला दोन हजारांचा, मग अडीच हजारांचा आणि त्यानंतर तीन हजारांचा हप्ता आम्ही लाडक्या बहिणींना देण्याचे ठरवले आहे असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यावेळी म्हटले होते. शिवाय सावत्र भावांना त्यांची जागा दाखवून द्या, या निवडणुकीत त्यांना जोडा दाखवा, विरोधक हे लाडकी बहीण योजनेच्या विरोधात आहेत, योजनेविरोधात ते हायकोर्टात गेले होते असे वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केले होते. एकूणच ह्या सगळ्या परिस्थितीमुळे झालं काय की निवडणुकीमध्ये महायुती सरकारला प्रचंड मोठं असं मतदान करण्यात आलं. कधी नव्हे इतकी मोठी आघाडी महायुती सरकारने घेतली. पण आता निवडून येताच महायुती सरकार आपला खरा रंग दाखवते की काय असाच प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झाला आहे. कारण आता महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून बहुतांश नावे छाटण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. सुरुवातीला सरळ सरळ सगळ्याच महिलांचा फॉर्म ॲक्सेप्ट करण्यात आला. हमीपत्रात ज्या गोष्टींची नोंद लाडक्या बहिणींनी केली आहे ते सत्य आहे की नाही याची देखील पडताळणी त्यांनी त्यावेळी केली नाही. आता मात्र ज्या दोन कोटी चाळीस लाख महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळतो आहे त्या सगळ्यांच्या फॉर्मची पुनर्तपासणी करण्याचा निर्णय महायुती सरकारद्वारे घेण्यात आलेला आहे. आणि ह्या अर्जांची जर पुन्हा एकदा तपासणी करण्यात आली, हमीपत्रात दिलेले एक एक बारीक डिटेल जर पुन्हा एकदा पडताळण्यात आले की खरंच लाभार्थी महिला ह्या सगळ्या क्रायटेरियाला पूर्ण करते आहे की नाही, तर मित्रांनो विश्वास ठेवा की ह्या प्रक्रियेमुळे ह्या योजनेच्या लाभार्थी यादीतून साठ ते पासष्ट टक्के महिलांची नावे वगळली जातील. आणि ह्या हमीपत्रातील सगळ्यात मोठा क्रायटेरिया म्हणजे कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न. आता कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जर अडीच लाख रुपयांच्या वर असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि ह्या एकाच क्रायटेरियामुळे अनेक महिला ह्या योजनेच्या लाभार्थी यादीतून बाहेर पडू शकतात. अनेक महिला ज्या श्रीमंत कुटुंबातील आहेत, उच्चभ्रू कुटुंबातील आहेत, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीचच काय तर एकदम दहा लाखाच्या वर सुद्धा आहे, अशा महिलांनी देखील ह्या योजनेचा फॉर्म भरलाय, तेव्हा त्यांचा फॉर्म ॲक्सेप्ट देखील झालाय आणि त्यांना या योजनेद्वारे दरमहा हप्ता देखील मिळाला, साडेसात हजार रुपये मिळाले. मात्र आता अशा सगळ्या महिलांची नावे ह्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. ह्यानंतरचा हमीपत्रातील महत्त्वाचा पॉइंट म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. आता ज्या महिलांच्या कुटुंबातील एखादा सदस्य इन्कम टॅक्स भरतो आहे अशा महिला देखील ह्या योजनेस पात्र ठरू शकत नाहीत. मात्र ज्या महिलांनी ही चुकीची माहिती दिली आणि तेव्हा त्यांचा फॉर्म ॲक्सेप्ट झाला, आता पुनर्तपासणीद्वारे त्यांना पुन्हा वगळण्यात येणार आहे. जर ह्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, पुढील हफ्ते कुठल्याही अडचणीशिवाय बँक खात्यात हवे असतील तर तुमच्या कुटुंबातील एकही सदस्य आयकरदाता असू नये, तो इन्कम टॅक्सच्या कुठल्याच स्लॅबमध्ये येऊ नये आणि जर असे होत असेल तर तुम्ही या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. हमीपत्रातील नेक्स्ट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे. आता हमीपत्रातील ह्या पॉइंटमुळे देखील अनेक लाभार्थी महिलांचे नाव यातून वगळण्यात येणार आहे.
कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांपैकी अनेक अशा महिला आहेत ज्या संजय गांधी निराधार योजनेचा देखील लाभ घेत आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही दोन्ही योजनेंचा लाभ एकाच वेळी घेऊ शकत नाही. एकतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा मग संजय गांधी निराधार योजनेचा. संजय गांधी निराधार योजनेद्वारे सुद्धा तुम्हाला दीड हजारांचा दरमहा आर्थिक लाभ मिळतो आणि लाडकी बहीण योजनेच्या अर्जदाराच्या हमीपत्रात हा एक पॉईंट स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला आहे की मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. तेव्हा मित्रांनो, आतापर्यंत ज्या महिलांनी ह्या दोन्ही योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर कारवाई शासनाद्वारे केली जाऊ शकते. एकतर त्यांच्या खात्यातून साडेसात हजार रुपये वसूल केल्या जातील किंवा त्यांच्या खात्यात निगेटिव्ह बॅलन्स सुद्धा ॲड केला जाऊ शकतो. मित्रांनो, शासनाजवळ सगळ्या योजनांचा डाटा असतो. एखाद्या पर्टिक्युलर योजनेचे लाभार्थी कोण, त्यांचा त्यांच्या कुटुंबाचा सगळा तपशील शासनाजवळ उपलब्ध असतो. तेव्हा केवळ संजय गांधी निराधार योजनेचीच गोष्ट नव्हे तर इतर कोणत्याही योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल आणि जर सोबतच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता आतापर्यंत मिळालेला असेल तर मग नक्कीच तुम्ही अडचणीत येऊ शकता. आणि सर्वप्रथम महायुती सरकारद्वारे जे पहिलं पाऊल उचललं जाईल ते म्हणजे तुमचं लाभार्थी यादीतून नाव वगळलं जाणं. आता मित्रांनो, ह्याच हमीपत्रात एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, एक महत्त्वाचा पॉईंट शासनाद्वारे असा देण्यात आलेला आहे की माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने नोंदणीकृत नाहीत. तेव्हा ज्या महिलांकडे किंवा त्यांच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावे जर चारचाकी वाहन म्हणजेच फोर व्हीलर असेल तर अशा सर्व महिला ह्या योजनेच्या लाभार्थी यादीत असू शकत नाही. तेव्हा जर फेर तपासणी दरम्यान असे आढळून आले की तुमच्या नावावर किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावावर फोर व्हीलर रजिस्टर आहे तर अशा केसमध्ये देखील लाभार्थी यादीतून तुमचे नाव वगळले जाणार इतके निश्चित आहे. मित्रांनो, तेव्हा ह्या सगळ्या अटींचा फटका मुख्यतः अशा महिलांना बसणार आहे ज्या महिला ऑलरेडी ह्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अपात्र होत्या. मात्र आता अशा सर्व महिलांना ह्या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्यात येणार आहे आणि त्यांना यापुढे योजनेचा एकही रुपया मिळता कामा नये याची दक्षता सरकारद्वारे घेतली जाणार आहे. मित्रांनो, खरं तर ही योजना केवळ गरीब आणि गरजू महिलांकरिता होती, पण त्यातल्या त्यात श्रीमंत महिला असतील, उच्च मध्यमवर्गीय महिला असतील, त्यांनी देखील जर हा फॉर्म भरला असेल तर मात्र त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याचे आदेश सरकारद्वारे देण्यात येऊ शकतात. मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा वाटला असणार. तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.